मंत्री म्हणून बसलाय आणि हे त्यांच्या भेटीला जातात क्रूरच्या. एवढं का दुखत होते? कोमात गेलं कधी ते? काय कोमात होतं का काय का?
ऑपरेशन झालं म्हणून.
ऑपरेशन काय झालं? टाका टाका बघतोय त्याला देऊन, घरी आल्यावर बघतोय ते मला कणाकण बघत होतो आम्ही दोघं एकामेकाला. मग त्याचे डोळे गेले होय म्हणून त्याला दिसाना. हे उघडं पडलं. सगळ्यात महत्त्वाचं काय झालं, ते उघडं पडलं. ती गुप्त भेट होती, 2-3 दिवस कोणाला मिळच नाही. तेच भाषण होतं त्यांचं, तीच ठोकाठोकी होती मीडियात, तेच होतं सगळे तमाशातलेच गाणे म्हणते ते सगळे. इतका जीव लागला तुम्ही इतक्या क्रूर माणसाला भेटायचं काय भेटायचं त्याला? त्याच्या लोकांनी खून केलाय आणि बडा नेता कोण मग सांगा आम्हाला. आम्ही म्हणत नाही तुम्ही मला आता त्याचं नाव घेतलं तुम्ही घेत नाहीत. न्यायालयाच्या पटलावरती अधिकाऱ्यांनी सांगितलेलं की याच्यातून बड्या नेत्यांना फोन गेलेत. बडा नेता कोण मग सांगा मग बडा कोण? कुणी बी जवळच्यालाच करतो ना. तो सरमाड्या का खरमाड्या कोण आहे तो त्याच्या जवळचाच आहे ना. हेच धस म्हणत होते की पालकमंत्री 5 वर्ष पद इकलं, भाड्याने दिलं त्याला, हेच म्हणत होते. मग अडचण झाल्यावर त्यालाच फोन केला असेल ना. ही संशय शंका घटना झाल्यापासून अगोदरचेच 3-4 महिन्याच्या काढा आणि आत्तापर्यंतचे पण पूर्ण काढा. आजच्या 19 फेब्रुवारी 2025 तारखेपर्यंतचे सगळे काढा, सगळ्यांचे. एकही मिनिटाचा इकडे तिकडे नाही झाला पाहिजे. जिथं मिनिटाचा CDR येणार नाही त्या ठिकाणी आपण समजायचं काहीतरी घोळ घातला. त्याचं नाव उगाच नाही घेत, त्याच्यात लोक आहेत हे सगळे, हे का दुसरेच आहेत काय?
त्याच्यातच मध्यंतरी Suresh Dhas आणि Dhananjay Munde भेटले, त्याच्यावर तुम्ही शंका उपस्थित केली, तुम्हाला ते पटलं नाही.
शंका नाही, शंका कशाची, खरंच येते. शंका कशाला म्हणतात? अंदाजे अंदाजे टोला आणणे, हा चोर नसून चोर आलं म्हणणे. हा, ते पहिलं होतं लांडगा आला रे आला, तसं नसला आला तरी बी तसं ते तोंडानेच म्हणले. तर धसांनी हे करायला जे नको होतं तेच केलेलं आहे. लाट नाही लक्षात आली त्यांच्या. मी सकाळी सांगितलं आणि पुन्हा तेच सांगतो एकदा की त्यांनी जाहीर म्हणायला पाहिजे होतं माझ्यावरती पक्षाचा दबाव असला तर मला भेटायला जा म्हणते त्याच्या Dhananjay Mundela भेट, निपटून घे, मिटून घे असं म्हणतायत. माझी Dhananjay Mundeकडे जाण्याची इच्छा नाही, स्पष्ट सांगायला पाहिजे होतं. मी राजीनामा देतोय आमदारकीचा पण आणि पक्षाचा पण, मी समाजासाठी बाहेर येतोय त्या दिवशी बरं का. आता काय उपयोग नाही त्याचा, आता ते पार लय पुला घालून पाणी गेलं, आता आता काय उपयोग नाही. त्या दिवशी 1,67,000 मतांनी निवडून आला असते Suresh Dhas. पुन्हा पुन्हा डबल अपक्ष उभा राहिले असते, कसे उभा राहिले असते, कोणत्या पक्षात उभा राहिले, 1,67,000 मतांनी निवडून आले असते. एक शिक्का लोक चालले असते, एवढं जिंकलं असतं राज्याला. आता ते जाऊ दे, मला त्या खरंच सांगतो त्या विषयात बोलायचं नाही, ते विषय मी सोडून पण दिला, कारण आम्ही त्यांना खूप जीव लावला होता अति. इतके पुरावे तुम्हाला देऊन जर तुम्ही म्हणता पुरावे नाही, काय लागतात पुरावे? उलट तर अजित दादा असं म्हणलेत, मी तर ऐकलंय की मी दिलता हो राजीनामा म्हणे, असा आरोप झाला तर मग तसं बऱ्याच जणांनी दिलता. काय असतं, हाव नसावं माणसाला, हाव जनता महत्त्वाची असावं, आपल्या जिल्ह्यातली जनता त्याच्यासाठी महत्त्वाची असली पाहिजे, हे त्याचं नेचर पाहिजे. ज्या जनतेनं त्याला निवडून दिलं ना त्या जनतेसाठी एखाद्या विषयात हाव नसायला पाहिजे. राजीनामा राजीनामा विषय आहे ना, काहीतरी चाललाय ना, आम्ही तर म्हणलो नाही तर तू 50 गिरे, आम्हाला काही फरक पडत नाही, आम्ही लय खंबीर आहेत, हा तुमची निशाच उतरत होतो आम्ही, हा त्याचं नाही टेन्शन घ्यायचं. पण म्हणतेतच ना, किती जणांना राजीनामा दिलता, त्यांच्या बहिणीने सुद्धा दिलता, अरे राबांनी दिलता, ताजेदादा तोंडाने म्हणले मी बी दिलता. आणि मग एवढे उदाहरणं कळत नाही का स्वतःला की किती आपण खुनं झालेले असून बी किती हपापलेले आहेत पदासाठी, ही जनता ओळखते ना तेव्हाच. लय जबरदस्त रॅली होती बाबा. धाराशिवकरांचे खरंच मनापासून धन्यवाद, आभार सुद्धा. हे जबरदस्त नियोजन होतं. राज्याभिषेक सोहळा समिती, सार्वजनिक शिवजयंती, धाराशिव जिल्हा, सगळ्या बांधवांनी खूप प्रचंड मोठी तयारी केली यार. आपण तर आपलं तर मनच भरलं. हा, भव्य दिव्य एकदम. शुभेच्छा सगळ्या राज्यांना पण, धाराशिवकरांच्या सगळ्या पदाधिकाऱ्यांना पण मनापासून शुभेच्छा.